शिरोळ इथं गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात लाडक्या गणपती बाप्पाला नागरिकांनी निरोप दिला. शिरोळ येथील दत्त साखर कारखाना आणि शिरोळ नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश मूर्तिदान आणि निर्माल्यदान उपक्रम गेली 12 वर्ष राबवण्यात येत आहे. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत नदी किंवा विहिरीमध्ये मूर्ती आणि निर्माल्य विसर्जित न करता मूर्त्या कुंडामध्ये विसर्जित करून त्या नगर परिषदेकडे जमा केल्या. निर्माल्य सुद्धा कर्मचाऱ्यांकडे जमा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. शहरातील नागरिकांकडून या उपक्रमाला चांगला प्रतिसाद प्रतिवर्षी मिळत असल्याचं शिरोळ नगर परिषदेनं प्रशासकीय अधिकारी राकेश चौगले यांनी सांगितलं.
नमस्कार. गेली 12 वर्षापासून आपण श्री दत्त सहकारी साखर कारखाना यांच्या मदतीने मूर्तिदानाचा हा कार्यक्रम आपल्या या शहरामध्ये राबवत आहोत. शिरोळ शहरवासियांचा या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच मी सर्व नागरिकांना विनम्रपूर्वक आवाहन करतो की त्यांनी मूर्तिदान या उपक्रमाला चांगला प्रतिसाद देऊन आपण नदीचे प्रदूषण होण्यापासून वाचवूया आणि मूर्तिदान हा उपक्रम करूया. लोकांना तसेच आवाहन करतो की जे काही निर्माल्य आहे ते आपण निर्माल्य कुंड बनवले आहे, त्याच्यामध्ये निर्माल्य टाकावे. तसेच कृत्रिम विसर्जन कुंड देखील तयार करण्यात आले आहे, तर त्यामध्ये विसर्जन करून नगर परिषदेस सहकार्य करावे.